Hello friends, welcome to my YouTube channel. आज आम्ही करणार आहोत गणपती बाप्पाचं डेकोरेशन, कारण उद्या बसणार आहे गणपती बाप्पा आणि आमचे डेकोरेशनचं सामान एकदम मागच्या वर्षीचंच आहे आणि आम्ही सर्व आता डेकोरेशन करणार आहे. तर तुम्ही बघू शकता की माझी मम्मी, म- माझी मावशीसुद्धा इथं मदत करायला येऊन लागलेली आहे आम्हाला आणि माझे पप्पा तर कायम राहताच आम्हाला मदत करायला आणि आम्हाला इकडे तिकडे सुद्धा घेऊन जाता डेकोरेशनचं. आणि मम्मी आमची घरी ते सर्व काय शिवायचं असेल, काय घ्यायचं असेल ते करून ठेवती. तर आपण आता सुरू करूया डेकोरेशन घ्यायला.
तुझ्याबरोबर मदत करू तुला.
नो,
हम्म.
मी मजाक करू राहिलो, कर.
हा. सगळ्यांच्या घरी बाप्पा येईल तर किती मज्जा येईल ना.
खूप मजा येईल.
हम्म.
चला मग आपण.
आमच्या गल्लीत बी गणपती बसणार आहे
आणि आम्ही रात्री रोज अं, मजा करतो, गाणे लावतो, गेम्स खेळतो
आणि आम्ही खूप मज्जा करतो, नाचतो.
आणि गुलाबाईच्या वेळेस आम्ही सणाचा सण असतो तो, कारण मुलींचा तो गुलाबाईचा, तेव्हा सर्व असे डबे आणतात आणि ते असं खेळ आमच्या अं, गल्लीत सुद्धा पण सर्व करत असतात. गणपतीचं पण खूप चांगलं साजरा करता.
डब्बात मस्त काहीतरी असतं आणि आम्ही हलवतो, मग सगळ्यांना उकायला लागतं.
असं असतं गुलाबाईचा सण, गणपती बाप्पाचा सण, नाच गाणं एकदम धूमधाम से होतो. चला आपण आता डेकोरेशन चालू करूया.
आता चला बनवूया. एक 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 वस्तू दाखवते, शेवटपर्यंत तुम्ही पहा.
आणि च- चला आपण आता स्टार्ट करूया डेकोरेशन करायला. आणि माझी मम्मी खूप सारे कधी पण कोणता पण सण राहते बराबर करून राहते, म्हणून मी माझ्या मम्मीला एक नाव टाकलेलं आहे, टेक्नॉलॉजिया. आपण ते गाणं तुम्ही टेक्नो टेक्नो टेक्नॉलॉजिया, तसंच माझी मम्मी सर्व टेक्नॉलॉजीमध्ये करून असं सर्व करते. हे पण तुम्हाला दाखवतो मी. हे बाई, सर्व या कापड आहे वाईट, आपण हे डेकोरेशन जागे लावूया आणि असं अरे हे पहा, इथं खूप सारं हे माझी बहीण आता खेळती ना, तर त्यालाच फक्त आपल्याला कोणता पण घरातला कापड घ्यायचा आहे आणि त्याला हे रिंगवरती असं हे करून द्यायचं आहे.
हे पहा,
आणि मग दरवर्षीप्रमाणे आम्ही हे बनवून घेतलेले आहे. आम्ही असं इथं सेटअप करतो. इथं एक आणि ही एक पिन असती, तुम्हाला आता इथं दिसणार नाही. आणि इथं इथं अशी आम्ही सर्व गेलो होतो स्टँड बनवायला. आणि हा प्लाय आहे, अं, तो प्लाय ना आपल्याला घरून कुठून पण घेऊ शकतो आपण. आपण हलका आपल्याला तेव्हा यूज झालं असेल ना तेव्हा काढून घ्यायचं. तुम्हाला वाटत असेल की आपल्याला हे एकच काय निघेल, त्याच्यामध्ये आपण ती एक सेफ्टी पिन नसत का ती व्हाईट व्हाईट कलरची राहते, ती टाकलेली आहे. तर लगेच आपण खिचलं का ते लगेच ते बाहेर निघून येतं. बरोबर आहे ना, कारण ना काही वेळेस लाईटिंग चालू होत नाही आणि ते खराब होऊन जाते ना. तर आम्ही आता एक एक लाईटिंग चेक करतोय, तुम्हाला दाखवतोच आम्ही.
बोर्ड आणलेला आहे, आता आम्ही लाइटिंग चेक करतोय.
हे बघा, तुम्ही बघू शकता.
लाइटिंग चालू होती ती ती त्या साईडला ठेवतोय आणि ती ती नाही होतोय, त्याला आम्ही विकून देऊया.
काय बोलायचंय?
तर मी माझ्या मित्रांना पण शेअर करणार आहे की माझं डेकोरेशन कसं आहे आणि तुम्ही तुमचं डेकोरेशन पण मला पाठवा की कसं आहे आणि आमचं डेकोरेशन कसं आहे ते तुम्ही पहा आणि तुम्ही करू पण शक शकता ते आमचं डेकोरेशन.
आणि आ- मी बी मी बी माझ्या मित्रांना शेअर मी बी माझ्या मित्रांना शेअर करणार डेकोरेशन. ते बी रोज करता गणपतीचं. गणपती आणणार, छान छान इकडे ठेवणार.
आपण अजून एक
माझ्या पप्पांनी गणपती आणला, माझ्या पप्पांनी गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
गणपती
शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. कसा टुकमुक बघतोय चांगला. आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला.
आम्ही आता इथं लावणार आहे सर्व आणि फुलांसारखे आम्ही इथं बॅकग्राऊंडला लावणार आहे. आता मी पण लावतोय. आम्ही आता हे तीन फुलं लावून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता की फायनली आमची मागची फ्रेम मी आणि मम्मीने कंप्लीट केलेली आहे. चला तुम्हाला कशी वाटली ते सांगा आम्हाला. आता आम्ही याला मागून लाईट पण लावलेली आहे, ते तुम्हाला दिसणार नाही. आम्ही आता लाईट पण चालू करतो याचं.
चला आता आपण आता चालू करू.
आम्ही इथे ही सर्व अशी पाकळ्या लावलेल्या आहे. आता आम्ही एवढे सर्व डेकोरेशन कंप्लीट केलेले आहे. आता आम्ही तुम्हाला लाईट ते माझ्या मावशीने आम्हाला सर्व लाईट चालू करून दिले, मम्मीने सर्व डेकोरेशन केलं, मी आणि मम्मीने सर्व डेकोरेशन, पप्पांनी माझ्या पाटण ते सर्व रचलं आणि स्वराने
आता आम्ही आता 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 आम्ही ना लाईट बंद असे लाईट जळवूया. मग इकडे गणप गणपती उद्या ठेवू आम्ही. तो बी त्याचं नाव काय आहे? लालबागचा गणपती.
आणि मग पप्पांनी हे सर्व रचून दिलेले आहे आणि सरांनी हे सर्व आमचा पसारा आहे तो आवरून घेतलेला आहे. तर आम्ही एवढं सर्व केलेलं आहे. तर एक आम्ही तुम्हाला दाखवणार आहे एक आम्ही लाईट आता चालू करतोय सर्व.
तुम्ही पाहू शकता आता
आमचं डेकोरेशन.
हे बघ, इकडे मस्त गणपती ठेवू आम्ही लालबागचा.
लालबागचा राजा इथे येईल आमचा छोटासा इथंपर्यंत. चला तर आम्ही तुम सर्व आमचं डेकोरेशन कंप्लीट केलेलं आहे. तर आता आम्ही व्हिडिओ इथे एंड करू राहिलो आणि हे डेकोरेशन तुम्हाला कसं कसं वाटलं तुम्ही आम्हाला कमेंटवरती सांगू शकता.
आणि बाय.
बाय.